Bapu Sudha Kaldate प्रतिष्ठानच्या वतीने सव्वीस नोव्हेंबरपासून मराठवाड्यात भारतीय संविधान परिचय अभ्यासक्रम सुरू करण्यात येणार आहे. Bapu Sudha Kaldate प्रतिष्ठानच्या वतीने मराठवाड्यात भारतीय संविधान परिचय अभ्यासक्रम येत्या सव्वीस नोव्हेंबरपासून सुरू करण्यात येणार आहे. भारतीय नागरिकांची संविधान साक्षरता वाढावी यासाठी हा उपक्रम अत्यंत महत्त्वाचा आहे, असं महात्मा गांधी मिशनचे ट्रस्टी प्रतापराव बोराडे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. येत्या वीस ऑक्टोबरपासून प्रवेश प्रक्रिया सुरू होईल. यासाठी सर्व वयोगटातील नागरिकांनी प्रवेश घ्यावा असे आवाहन त्यांनी केले.
Bapu Sudha Kaldate प्रतिष्ठानच्या वतीनं येत्या सव्वीस नोव्हेंबर जो संविधान दिन म्हणून या देशात पाळला जातो, त्या दिवसापासून आपण संविधान साक्षरता वर्ग किंवा संविधान परिचय वर्ग असा सुरू करणार आहोत. दुसरा आणि चौथा,
पहिला आणि तिसरा.
पहिला आणि तिसरा अशा रविवारी आपण तो घेतोय. तो सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी पाच सहापर्यंत किंवा पुढे चालेल अशा तऱ्हेनं आपण घेत आहोत. ह्यासाठी विद्यार्थ्यांना किंवा ज्यांना इच्छा आहे त्यांना प्रवेश देऊन एक साठ ते सत्तर जणांचा वर्ग जो सहा महिन्यापर्यंत सलग चालेल, त्यासाठी महाराष्ट्रातून जे प्रतिष्ठित प्राध्यापक किंवा फॅकल्टी म्हणतोय अशांना मध्ये त्यामध्ये सुप्रीम कोर्ट हायकोर्ट जज असतील रिटायर्ड किंवा प्रॅक्टिसिंग काही वकील असतील, प्राध्यापक असतील किंवा ज्यांना याबद्दलचा अभ्यास आहे असे महाराष्ट्रातून एक दिवसासाठी त्या दिवशी येऊन ती सांगितली जाते.
Twenty-nine seconds.